ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीकांत शिंदे यांचं टेन्शन वाढणार की काय अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. याचं कारण म्हणजे गुढीपाडव्यानिमित्त शिंदेचे कट्टर विरोधक असलेले आणि कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी शिंदे विरोधात उमेदवारी करणाऱ्या वैशाली दरेकर यांची भेट घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून कल्याण लोकसभेचे राजकारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय बनलाय. याचं कारण म्हणजे श्रीकांत शिंदे यांना होणारा भारतीय जनता पक्षाकडून विरोध. मात्र आता या विरोधाचा गुढीपाडव्यानिमित्त कल्याणच्या शोभायात्रेत नवा अध्याय लिहिला गेला की काय असं चित्र पाहायला मिळतंय. यावेळी दोन्ही महिला नेत्यांनी एकमेकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या.
अ, काल तुम्ही कल्याण पूर्वला रॅलीमध्ये गेले होते, सुलभा गायकवाड तुम्हाला तिथं भेटल्या, अ, म्हणजे काय चर्चा झाली तिथं तुमच्यामध्ये?
काय नाही, सुलभा वहिनी भेटल्या मला, त्यांनी विजयी भव असा आशीर्वाद दिला आणि त्यांनी सांगितलं की तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे, मला अतिशय आनंद झालेला आहे आणि अं, विजयी व्हा तुम्ही, असं त्यांनी मला शुभाशीर्वाद दिले.
याचबरोबर एकमेकांसोबत फोटोही काढलेत. त्यामुळे याचं पडसाद निवडणुकीत पाहायला मिळतील अशी चर्चा होतीये. आकाशाने स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.